नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यातर्फे A N M, G N M, B S C nursing, M D, M B B S आणि डी एन बी जर आपण झालेला असाल तर आपल्याकरता एक नोकरीची सुवर्ण संधी आहे. पगार जो आहे तो वीस हजार रुपये प्रति महिना ते पोस्टनुसार एक लाख दहा हजार प्रति महिना आपल्याला मिळत आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये कोणत्या विभागामध्ये ही जाहिरात आहे ते आपण पाहूया. तर मित्रांनो, आपण पाहताय नाशिक महानगरपालिकेमध्ये ही जाहिरात निघालेली आहे. याच्यामध्ये बालरोग तज्ज्ञ म्हणजेच पेडियाट्रिशियन आठ जागा उपलब्ध आहेत. क्ष किरण तज्ज्ञ एक्स रे स्पेशलिस्ट तीन जागा आहेत. त्यानंतर बधिरीकरण तज्ज्ञ तीन जागा आहेत. मानसोपचार तज्ज्ञ दोन जागा आहेत. वैद्यकीय अधिकारी दहा जागा, स्टाफ नर्स स्टाफ नर्स पदाच्या बघा तीस जागा इथं उपलब्ध आहेत. ए एन एम जे आहेत त्या दहा जागा आहेत. याशिवाय क्ष किरण तंत्रज्ञ एक्स रे टेक्निशियन पाच जागा आहेत. त्याशिवाय मानसशास्त्रज्ञ दोन जागा आहेत. तर मित्रांनो, staff nurse A N M क्ष किरण तंत्रज्ञ टेक्निशियनच्या इथं जागा उपलब्ध आहेत. याशिवाय आपल्याला या स्क्रीनमध्ये आपण पाहतोय की आपल्याला पदाचे नाव त्याचप्रमाणे क्वालिफिकेशन सुद्धा आपल्याला इथं दिसत आहे. यामध्ये आपण पाहू शकता की B S C nursing, B S C असेल, एम डी असेल, डी एन बी असेल, त्याचप्रमाणे जी एन एम असेल, B S C physics and diploma in radio radiography असेल तरी पण आपण याला अप्लाय करू शकता. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये अर्ज दाखल करण्याकरता आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं अर्ज करण्याचं ठिकाण हे सार्वजनिक वैद्यकीय विभाग, तिसरा मजला, राजीव गांधी भवन, शरणपूर रोड, नाशिक हे दिलेलं आहे. अर्ज प्रक्रिया सुरू होण्याची तारीख ही आजच आज ही प्रक्रिया सुरू होत आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख एकवीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. या संदर्भातली मूळ जाहिरात W W W dot N M C dot G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये अधिक काही माहिती हवी असल्यास आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंकांचं निरसन करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. आणि अजून कोणी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.